महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आणि पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. उपस्थित जुन्नर शहर मधले सर्व आमचे नागरिक बंधू व भगिनी, आज व्यासपीठावरचे सर्व नेते तुम्हाला माहितीच आहे, पण आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत ते रविभाऊ काळे इथं आलेत. त्यांचं स्वागत आपण जुन्नरकरांनी केले, तुमचं मनोगतही आम्ही ऐकले. पण ज्याच्या शोधात मी आजपर्यंत होतो की शरद दादाचा मामा कोण आहे हे माझा शोध होते की नेमके त्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते कोणामुळे आले हे मी शोधत होतो, ते आज तोचा उलगडा झाला, त्याचा आनंद आमच्या मनामध्ये आहे. सकाळपासून मित्रांनो आम्ही आदिवासी विभागापासून दौरा चालू केला. आदिवासी विभागापासून दौरा चालू केल्यानंतर आदिवासी विभागातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक नागरिकांनी सांगितलं की आमच्या गावात जे काही विकास कामं चालू आहे ते फक्त महायुतीचे तीन पक्षाचे घटक पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आणि ज्याला मोठ्या विश्वासाने निवडून दिलं तो आमच्याकडे एकदाही फिरकला नाही. फक्त भाषण करायचा की आमच्या हिरड्याचा कारखाना झाला पाहिजे, वन औषधीचा प्रोजेक्ट निर्माण झाला पाहिजे, पण प्रत्यक्षात तर काही करायचे नाही. आज दुपारनंतर जुन्नर शहरामध्ये आम्ही चार वाजल्यापासून वेगवेगळ्या समाजाशी बैठका घेऊन दादांनी म्हणजे समाजाच्या लोकांनी आम्हाला तिथे बोलवलं आणि जी रॅली निघाली, आताही आपण सभा इथं आयोजित करतोय. मला निश्चित प्रकारे इथं विश्वास पटलेला आहे की आम्ही आजपर्यंत जी काही कामं तुमची केलेली आहेत, तुम्ही खूप आशेने वाट बघताय की कधी आम्ही तेरा तारीख येते आणि शिवाजी दादांच्या पदरात एक चांगल्या प्रकारचं मतदान टाकतो. आज मुस्लिम समाजाची प्रमुख लोकांची बैठक झाली, व्यापारी असोसिएशनची बैठक आदरणीय ताईंनी घेतली. माझ्या सर्व पर भुईआळीपासून, लिंगायत समाजापासून, ब्राह्मण महासंघापासून, माळी समाजापासून, विविध कुंभार समाजापासून असे विविध समाज घटक आहेत ज्या आत्मीयतेने आमचं स्वागत करत होते. आम्ही सर्वजण तेली समाज असेल, सर्व घटक समाज, सर्व बौद्ध समाज असेल, ओबीसी मधले इतर सर्व समाज असेल, त्यांच्यापर्यंत जे काही विकास कामं आम्ही तिथं पोहोचवली त्यातून त्यांचं प्रतिबिंब आम्हाला त्या डोळ्यात त्यांच्या आत्मीयतेमध्ये दिसून येतं. मला तुम्ही एक गोष्टीचं उत्तर द्या, आपण ज्या खासदाराला मागच्या पंचवार्षिकमध्ये बहुमताने इथून जुन्नर शहरातून मतदान केलं, ते निवडून गेल्यानंतर जुन्नर शहरामध्ये किती वेळा आले? आम्ही मुस्लिम समाजाबरोबर जेव्हा बसलो होतो ते म्हणाले की आम्ही एवढं धोधो मतदान केलं, आमच्या खिशातल्या सर्व तरुणांनी सहा लाख रुपये खर्च करून ईदचा कार्यक्रम ठेवला, पण खासदार साहेब किती विनवण्या केल्या, कार्यक्रमाला आले, दोन मिनिटं बोलले, पण लगेचच गेले आणि पलीकडच्या एखाद्या त्यांच्या नातेवाईकाच्या घरामध्ये जेवत बसले. आम्ही सांगत होतो की आमच्या समाजावर थांबा, आमच्यामध्ये जेवा, आमच्यामध्ये थोडासा वेळ घालवा, पण त्यांना लोकांमध्ये रस नाहीये.
लोकांमधून जो माणूस निवडून देतो तो लोकसभेत जातो आणि वरिष्ठ पातळीवर जो तत्वज्ञान ज्या भारत देशाला घडवण्यामध्ये करतो त्याला राज्यसभेवर पाठवलं जातं. लोकांमधून जो माणूस निवडून गेला त्याने लोकांकडे सपशेल पाठ फिरवली, विकास कामामध्ये कुठलंही काम केलं नाही, हे सर्व जनतेला आता अवगत झाले. त्यामुळं या निवडणुकीमध्ये वेगळं काय सांगायची गरज राहिली असं मला तरी वाटत नाही. आज या शहरामध्ये प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वॉर्डात तुम्ही सगळ्यांनी जे जे कामं सांगितली ते ते काम पूर्ण करण्याचं काम आम्ही निश्चित प्रकारे केलेलं आहे. आम्ही सगळी व्यासपीठावरची मंडळी या जुन्नर शहराचा चेहरा मोहरा बदलत आहोत. भविष्यातल्या जुन्नर शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत पाहिजेत ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचे जे तीन नेते आहेत, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणामधला निधी आपल्या शहरामध्ये आहेत हे आपल्याला सर्वांना तो माहितीच आहे. म्हणून आज मी आपला अधिक वेळ नाही घेता आपल्याला पुढे निश्चित प्रकारे एक दहा दिवस सतर्क राहून प्रत्येक गल्लीतलं, प्रत्येक वॉर्डातलं, प्रत्येक प्रभागातलं, प्रत्येक घरातलं चांगल्या प्रकारचं मतदान हे आपण कसं पद्धतीने काढून घेऊ आणि कशा पद्धतीने घड्याळाच्या पुढचं बटन दाबू याच्यावर सर्व कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवावं अशीच मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. तुम्ही सर्वांनी आमचं स्वागत केलं. जुन्नर शहर यांनी खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करून आजची रॅली अत्यंत भव्य केली. हे सर्व कार्यकर्त्यांचं या सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.